नमस्कार, ध्येयपूर्ती पावर्ड बाय Ignite academy या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीची तयारी करत असताना अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नेहमी काही प्रश्न वारंवार येत आहेत, जे मुलं मला मेसेज करून फोन करून विचारत असतात. त्याच प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. काय आहेत ते प्रश्न? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता ग्राउंड जवळ येत आहे. ग्राउंडसाठी आपल्याकडे हल्ली आता अवधी आपल्याकडे फक्त एक ते दीड महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. त्यानंतर पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये लेखी परीक्षा होणार. मग खरंच एवढ्या कमी दिवसामध्ये अभ्यास होईल का? मग हा अभ्यास करत असताना हक्काचे विषय कोणते आहेत जे आपल्याला आउट ऑफ मार्क देतात आणि असे कोणते विषय आहेत की ज्याचा भरपूर अभ्यास केला तरी मार्क कमी येतात, या दोनही मुद्द्यांच्या अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत. मी तुम्हाला हक्काचे विषय कोणते आणि ज्या विषयामध्ये कमी मार्क येतात ते कसे वाढवायचे या दोन्ही बाबतीत आज माझं वैयक्तिक मत मांडणार आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. पुढच्या तीन ते चार मिनिटांमध्ये तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळतील याची मला खात्री आहे. पोलीस भरतीची प्रक्रिया समजून घ्या. आधी आपलं ग्राउंड होईल, त्यानंतर लेखी परीक्षा होईल, त्यानंतर कागदपत्र आणि मेडिकल असणार आहे. ग्राउंडमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पुरुषांच्या बाबतीमध्ये तीन इव्हेंट आहेत, स्त्रियांना पण तीन इव्हेंट आहेत. पुरुष उमेदवारांच्या बाबतीमध्ये सोळाशे मीटर धावायचं आहे पाच पॉईंट दहा मिनिटांमध्ये, त्यासाठी वीस मार्क आहेत. शंभर मीटर धावायचं आहे अकरा पॉईंट पन्नास सेकंदामध्ये, त्यासाठी पंधरा मार्क आहेत. गोळा फेकायचा आहे साडेआठ मीटर, त्यासाठी पंधरा मार्क आहेत. असे टोटल पन्नास मार्कांसाठी आपले हे ग्राउंड असणार आहे. महिलांच्या बाबतीमध्ये बघा, आठशे मीटर धावायचं आहे दोन पॉईंट दोन मिनिटं पन्नास सेकंदामध्ये, त्यासाठी वीस मार्क आहेत. शंभर मीटर धावायचं आहे सहा सेकंदामध्ये, त्यासाठी पंधरा मार्क आहे. गोळा सहा मीटर फेकायचा आहे, त्यासाठी पंधरा मार्क आहे. असे एकूण पन्नास मार्क या ठिकाणी असणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आधी ग्राउंड झाल्यानंतर ग्राउंडमध्ये किमान आपल्याला <clears throat> पन्नास टक्के मार्क असतील तरच आपण लेखी परीक्षा देऊ शकतो. मग लक्षात घ्या, पन्नास टक्के मार्क म्हणजे कमीत कमी पन्नास पैकी पंचवीस मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळणं गरजेचं आहे. पण तसं तुम्ही चाळीसच्या पुढे कसं जाऊ हा प्रयत्न करायचा आहे जर तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये यायचं असेल तर. ठीक आहे, चला पुढे. मग आता लेखी परीक्षा आपली कशी होते एक लक्षात घ्या. लेखी परीक्षा या ठिकाणी शंभर मार्कांची आहे, त्यासाठी तुम्हाला शंभर प्रश्न आहेत हे लक्षात घ्या. आता हे शंभर प्रश्न कसे आहेत तर मराठीचे साधारणतः पंचवीस प्रश्न असतात, अंकगणिताचे पंचवीस प्रश्न आहेत, बुद्धिमत्तेचे पंचवीस प्रश्न आहेत आणि सामान्य ज्ञानचे पंचवीस प्रश्न आहेत. असे टोटल शंभर प्रश्न आहेत शंभर मार्कांसाठी आणि पेपर सोडवायला तुम्हाला मिळणार आहे नव्वद मिनिटांचा कालावधी. या ठिकाणी तुम्हाला काहीही लिहायचं नाहीये, फक्त एक प्रश्न चार ऑप्शन असतील, योग्य ऑप्शन तुम्हाला फक्त गोल करायचा आहे. ठीक आहे, चला मग अशा पद्धतीने हा झाला सिलेबस. मग आता असे कोणते विषय आहेत की जे आपल्याला हक्काचे मार्क देतात, तर बघा याच्यामध्ये लक्षात घ्या. आता या ठिकाणी हा जो मराठी सब्जेक्ट आहे, हा मराठी सब्जेक्ट या ठिकाणी पंचवीस क्वेश्चन आहेत आणि विद्यार्थी मित्रांनो मुलं या ठिकाणी पंचवीस पैकी पंचवीस मार्क घेतात. हा हक्काचा विषय आहे. त्याचं कारण असं, कारण एकच पुस्तक आहे जे आपल्याला व्यवस्थित वाचायचंय, ते पुस्तक व्यवस्थित वाचायचंय, त्याची प्रॅक्टिस करायची आहे आणि त्या त्या जे पुस्तक तुम्ही वाचताय त्या टॉपिकचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन म्हणजेच मागच्या पोलीस भरतीला कसे कसे प्रश्न विचारले तेवढं फक्त बघायचंय. मग आता याच्यासाठी लक्षात घ्या, यासाठी आपल्याकडे एकतर बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, बरोबर आहे, किंवा मग और किंवा मग आपल्याकडे मो रा वाळंबे सरांचं पुस्तक आहे. त्या दोन पैकी कोणतंही एक पुस्तक तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या एका पुस्तकाची तुम्हाला खूप चांगली प्रॅक्टिस करायची आहे, समजून घ्यायचं आहे, किंबहुना ते पुस्तक तुम्हाला पाठच करून टाकायचं आहे. जर तुम्ही एवढं केलं विद्यार्थी मित्रांनो तर पंचवीस पैकी फार तर एखादा प्रश्न इकडे तिकडे, पण एकही प्रश्न इकडे तिकडे होण्याची शक्यता फार कमी असते, कारण पुस्तकाच्या बाहेर शक्यतो प्रश्न जात नाही. त्यामुळे इथे तुम्हाला पंचवीस पैकी पंचवीस मार्क घेणं हातामध्ये आहे. एका पुस्तकातून एवढे मार्क येत आहेत, लक्षात घ्या. असं नाही की दोन तीन सोर्सेस वापरायचे आहेत. त्यामुळे ही पुस्तकं दोन पैकी एक कुठलंही आणि मागच्या प्रश्नपत्रिकेचा संच एवढं तुमच्याकडे असेल तर इथे तुम्ही हक्काने पंचवीस पैकी पंचवीस मार्क घेऊ शकतात आणि इथे घेतलेच पाहिजे, कारण बाकीच्या मुलांचे मार्क इथे जात नाही, मग आपले मार्क इथे जाऊन चालणार नाही. ठीक आहे, असं काही नाही की नेमकं काय येईल काय नाही सांगता येत नाही. प्रश्न रिपीट होतात, ठरलेले टॉपिक असतात, त्याप्रमाणे फक्त आपल्याला वाचायचंय, समजून घ्यायचंय, पाठ करून टाकायचं. त्यानंतर बघा, हा झाला पहिला हक्काचा विषय. त्यानंतर दुसरा हक्काचा विषय असतो तो म्हणजे गणित आणि बुद्धिमापन चाचणी. आता तुम्ही असं म्हणाल की सर आम्हाला गणित आणि बुद्धिमापन चाचणी जर खूप अवघड वाटतं, मग तुम्ही इथे हक्काचं कसं काय म्हणताय? लक्षात घ्या, तर एक लक्षात घ्या, तुमचं गणित कच्चं असो पक्क असो तो विषय बाजूला ठेवा. इथे ना टॉपिक ठरलेले आहेत, पॅटर्न ठरलेला आहे गणिताचा पण आणि बुद्धिमापन चाचणीचा पण. जो विद्यार्थी जास्तीत जास्त प्रॅक्टिस करेल तो विद्यार्थी चांगले मार्क घेऊ शकतो. शाळेमध्ये तुमचं गणित कसं होतं किंवा तुमचं शाळेपासून गणित वीक आहे हे ह्या गोष्टीला इथे काही अर्थ होत उरत नाही. इथे लक्षात घ्या, इथे तुम्हाला जास्तीत जास्त करायचे आहे प्रॅक्टिस. इथे तुम्हाला जो टॉपिक तुम्ही शिकताय, समजा आता काळ काम वेग हा टॉपिक तुम्ही अभ्यासताय, तर हा टॉपिक अभ्यासताना ते उदाहरणं कसे सोडवायचे आहेत, मागच्या वर्षी या टॉपिकवरती कसे प्रश्न आलेले आहेत आणि पुस्तकामध्ये जी ट्रिक सांगितलेली आहे त्या पद्धतीने सोडवायचं आहे. युट्यूबवरती खूप साऱ्या ट्रिक्स आपल्याला आता उपलब्ध आहेत, जी तुम्हाला चांगलं योग्य व्हिडिओ वाटतो तो बघायचा, त्याच्या ट्रिक समजून घ्यायचा आणि ते टॉपिकवरचे उदाहरणं भरपूर सोडवायचे. बस एकदा तुम्हाला त्याचं ट्रिक लक्षात आली, एकदा तुम्हाला ते उदाहरणाची कन्सेप्ट लक्षात आली की तिथे तुमचे नंतर मार्क जात नाही. पण गणित बुद्धिमत्ता हा जो विषय आहे हा विषय पूर्णपणे प्रॅक्टिसचा आहे. मागे काय होतं तो सोडून द्या, वाचून हा विषय होत नाही. इथे तुम्ही जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढे मार्क येणार आहे. मग तुमचं कच्चा असो पक्का असो ते बाजूला ठेवा. इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला डेली दिवसातनं किमान दोन तास तरी ह्या विषयाला द्यायचा आहे गणित बुद्धिमापन चाचणीला. भरपूर प्रॅक्टिस करा आणि आउट ऑफ मार्क घ्या, कारण इथे मनात शंका ठेवू नका की आम्हाला गणितात मार्क येणार नाही, बुद्धिमत्तेत मार्क येणार नाही. जेवढी चांगली प्रॅक्टिस करणार तेवढे मार्क येणार. अगदी आउट ऑफ मार्क सुद्धा इथे घ्यावे लागतात तुम्हाला, जर तुम्हाला अंगात khaki वर्दी परिधान करायची असेल तर. आणि हे गणित बुद्धिम गणित बुद्धिमत्ता काही फार अवघड नसतं की बाबा एमपीएससी लेवलचा आहे किंवा कंबाईन लेवलचा आहे, नाही.
अगदी सातवी आठवीच्या लेवलचं हे गणित बुद्धिमापन चाचणी विचारलेलं असतं. थोडी प्रॅक्टिस केली आपण, चांगली प्रॅक्टिस केली तर इथे आउट ऑफ मार्क येतात, हे लक्षात घ्या. आणि इथे आउट ऑफ मार्कच घ्यायचे असतात, इथले मार्क सोडायचे नाही. फार फार तर एखादा दुसरा प्रश्न इकडे तिकडे झाला तर हरकत नाही, पण इथले मार्क सोडायचे नाहीत, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्यानंतर म्हणजे हे तीन विषय जे आहेत हे आहेत हक्काचे विषय. म्हणजेच हे जे पंच्याहत्तर क्वेश्चन आहेत ह्या ह्या पंच्याहत्तर क्वेश्चन पैकी आपण किमान सिक्स्टी फाईव्ह प्लस गेलो पाहिजे, हे लक्षात घ्या. मी काय म्हणतोय, ह्या पंच्याहत्तर पैकी किमान पासष्टच्या पुढे आपण गेलो पाहिजे तर आपली भरतीमधलं सिलेक्शन हे पक्का असतं, लक्षात घ्या. मग आता याच्यानंतर एक विषय आहे पुढचा, तो म्हणजे जीएसचा विषय, लक्षात घ्या. कोणता विषय? जीएसचा. मग आता हा जो जीएसचा विषय आहे, आता या जीएस मध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यघटना असेल किंवा इतर सगळे आपले बरेच विषय येतात, चालू घडामोडी येतात. मग आता एक लक्षात घ्या, याचा आवाका मोठा आहे. इथे मात्र कोणीही दावा करू शकत नाही की मला पंचवीस पैकी पंचवीस प्रश्न येतील. मग आता तरी पण आपल्याला इथे जास्तीत जास्त मार्क घ्यायचे, कसे घेणार आपण? एक लक्षात घ्या, या ठिकाणी पहिला नियम लक्षात घ्या, इयत्ता पाचवी ते दहावीची सगळी पुस्तकं आपल्याला व्यवस्थित वाचायची आहेत, एकदम व्यवस्थित वाचायची. बरं, आता हे सांगताना आधी एकदा इथे माझ्याकडून एक दोन गोष्टी राहिल्या. एक म्हणजे मग तुम्ही विचार केला सर, मग गणित बुद्धिमापन चाचणीला कोणते विषय, कोणते पुस्तकं घ्यायचे? तर मार्केटमध्ये खूप चांगले पुस्तकं आहेत, कोणतेही घ्या, शेवटी प्रॅक्टिस करावी लागते. पण तरी मी काही पुस्तकं सजेस्ट करेल. एक तर तुम्ही पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक येतं गणिताचं पण आणि बुद्धिमापन चाचणीचं पण, ते चांगलं आहे, ते घेऊ शकतात. किंवा कोकिळा प्रकाशनचं नितीन महाले सरांचं पुस्तक आहे, तेही चांगलं आहे. किंवा मग सतीश वसे सरांचं पुस्तक आहे, तेही चांगलं आहे. कुठलंही एक पुस्तक घ्या, गणितासाठी एक आणि बुद्धिमापन चाचणीला एक, आणि भरपूर वेळा त्याची प्रॅक्टिस करा. आणि बाकी मग युट्यूबचा जेवढा चांगला वापर करता येईल तेवढा करा, संपला विषय, बाकी काही वेगळं करण्याची आवश्यकता नाही. त्या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, दुसरी गोष्ट, पाच, आता जीएसचा आपण डिस्कशन करतोय, पाचवी ते दहावीची सगळी पुस्तकं तुम्हाला वाचायची, हा हा पहिला नियम लक्षात घ्या. त्याच्यानंतर लक्षात घ्या, पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा, ट्रिकी ठोकळा. आता हे इग्नाइट पब्लिकेशनचं पुस्तक आहे. आता ह्या ट्रिकी ठोकळ्याचा आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना भरतीमध्ये फायदा झालाय. पूर्ण सिलेबस त्यामध्ये, मागच्या प्रश्नपत्रिका आहेत, सोप्या पद्धतीने लक्षात कसं ठेवायचं ते आहे. हा एक ट्रिकी ठोकळा तुमच्याकडे असला पाहिजे. आणि यासोबत एक गोष्ट मी अजून ऍड करेल, ती म्हणजे पंढरीनाथ राणे सॉरी एकनाथ पाटील यांचा ठोकळा. ठीक आहे, कोणता? एकनाथ पाटील यांचा ठोकळा, ज्याला आपण तात्यांचा ठोकळा म्हणतो. ठीक आहे, एकनाथ पाटील यांचा ठोकळा. आता एक लक्षात घ्या, हे तुम्हाला थोडंसं हेवी जरी वाटत असेल तरी हे करावं लागेल, कारण लाखो विद्यार्थी तयारी करतायत, तुम्हाला मेरिटमध्ये यायचं आहे, त्यामुळे इथे कुठेही रिस्क घ्यायची नाही. बघा इथे सिलेबस लिमिटेड आहे, पण इथे कुठेही तुम्हाला रिस्क घ्यायची नाहीये. इथे तुम्हाला थोडासा अभ्यास याला वेळ द्यावा लागेल. दिवसातनं आतापासून तुम्ही दोन तीन तास जीएस साठी दिला पाहिजे. एकदा ग्राउंड झाल्यानंतर जास्त वेळ द्यायचा आहे. पण अशा पद्धतीनं तुम्ही जर ही पुस्तकं जर वाचली, चांगली प्रॅक्टिस केली आणि मागच्या प्रश्नपत्रिका तुमच्याकडे ह्या कंपल्सरी, त्या इथे लिहित नाही, त्या असल्याच पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे जर तुम्ही केलं तर शंभर टक्के सांगतो या ठिकाणी तुम्हाला मार्क येतील. आता इथे तुम्हाला पंचवीस पैकी मी म्हणत नाही पंचवीस येतील, पण ऍटलिस्ट आपण इथे सतराच्या पुढे जाणं गरजेचं आहे. ठीक आहे, सतरा प्लस आपण जाणं गरजेचं आहे, कमीत कमी सांगतोय मी. मग इथे तुम्ही अठरा एकोणावीस वीसच्या पुढे गेलात तर खूपच चांगलं आहे, पण किमान सतरा प्लस आपण गेलो पाहिजे या ठिकाणी, लक्षात घ्या. मग विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं माझा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की मग चालू घडामोडीला आपण काय केलं पाहिजे. तर चालू घडामोडीसाठी काय करायचंय, तुम्ही परीक्षा तुमची जेव्हा असणार आहे लेखी परीक्षा, त्याच्या अगोदर साधारणतः एक सात ते आठ महिन्याचं चालू घडामोडी चांगलं वाचणं गरजेचं आहे. मग त्यावेळेस पुस्तकामध्ये, दुकानामध्ये भरपूर पुस्तकं उपलब्ध होतात, लक्षवेधचं आहे, सिम्प्लिफाईडचं आहे किंवा देवा जाधव सरांचं आहे, कुठलंही एक पुस्तक घ्यायचं ज्याच्यामध्ये मागच्या पाच सात महिन्याच्या चांगल्या घटना कव्हर केलेल्या असतील, ते पुस्तक घेऊन ते पुस्तक चालू घडामोडी खूप चांगल्या प्रकारे वारंवार त्याला रिवाइज करायचं. हेडिंग हेडिंग महत्व महत्वाच्या गोष्टी फक्त तुम्हाला माहिती पाहिजे, शंभर टक्के चालू घडामोडीचे प्रश्न चुकत नाहीत, हे लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच काय, तर हे हक्काचे विषय आहेत की जे तुम्हाला आउट ऑफ मार्क देतात. जीएस मध्ये थोडंसं पुढे मागे होऊ शकतं, पण काहीही झालं तरी आपल्याला सतराच्या पुढे जायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि हे जर एवढं मटेरियल जे तुम्हाला मी सांगितलं जीएसचं, एवढं तुम्ही केलं तर शंभर टक्के तुम्ही अगदी बावीस एकवीस बावीस प्रश्नांच्या आसपास अगदी सहज जाल. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला मदत व्हावी, तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं म्हणून आपली ही बॅच आहे इग्नाइट अकॅडमीची, लाईव्ह बॅच आहे. लाईव्ह नाही करता येईल तर रेकॉर्डेड बॅच बघता येईल. विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे तज्ज्ञ शिक्षक, बापू गायकवाड सर असतील, अमोल गाडेकर सर, योगेश बोबडे सर, अक्षय बाबर, विजय शेळके, मी स्वतः सागर हंगे, किरण पाटील सर, हे सगळे लोक तज्ज्ञ लोक या बॅचमध्ये आहेत. तेव्हा नक्कीच या बॅचचा फायदा होईल. बॅचची वैशिष्ट्ये बघा, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स उपलब्ध आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहेत, अनलिमिटेड व्ह्यू किती वेळा बघू शकतात, फ्री वीकली टेस्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जो जे तुम्हाला मी स्ट्रॅटेजी सांगितली ती स्ट्रॅटेजी तुम्हाला जर एकट्याला अवघड वाटते तर आमच्यासोबत या, फक्त लेक्चर करा आणि रिव्हिजन करा. जे लेक्चर तुम्ही बघताय त्याला रिवाइज करा, बाकी काही करण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या अंगावर khaki वर्दी परिधान करण्याचं जे काही तुमचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्याची जबाबदारी मग आमची, कारण ही सगळी तज्ज्ञ टीम आपल्यासोबत आहे. त्यामुळे नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. ही दोन पुस्तकं आहेत ज्याचा मी उल्लेख केला, एक आहे ट्रिकी ठोकळा, एक आहे वन लाईनरचं पुस्तक. या दोन्ही पुस्तकांचा मी जर सांगितलं आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना फायदा झालाय. नक्की ही पुस्तकं वापराच. पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये ही पुस्तकं मिळतात. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवर संपर्क करा आणि बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करा. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.